तुझं नाव काय? काल्या ना?
आई कुठे गेली आई?
आई कुठे गेली? आई
आई कुठे गेली रे काल्या? आई कुठे गेली?
आई कुठे गेली? आई
आता बसल का?
हो, बसल तू.
बस. आई कुठे गेली?
हातावर बस, हातावर बस रे, हातावर चावू नको.
आई कुठे गेली?
ए काल्या,
मायटा तुझ्या रक्त काढला,
काल्या, <laughs> पाऊस पडला का?
ए आई कुठे गेली?
रक्त काढला.
आई, आई कुठे गेली?
काय आणलाय खाया? खायला काय आणलाय?
आई कुठे गेली?
आणला आणलाय.
काय आणलाय
आई कुठे गेली?
हा
खाया? काय आणलाय?
काय विचारतो?
खाऊ पाहिजे तुला? खाऊ गाडीत आहे, चावी घेऊन जायला लागेल.
थांबा आणू गाडीतून आणू. थांबा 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 आणू.
त्याची टोचा मारायला काय?
तुला खायला काय पाहिजे? हा काय पाहिजे तुला खायला?
हो, खाऊ काय? दुसरा नाही ना काय खायला?
नाही नाही आणलं अजून आणलं नाही म्हणून इथे.
ये
म्हणजे ते
हो हो.
ये ये काल्या, ये.
गाठे आणि बिस्किट आणले ते तुम्हाला विचारल्याशिवाय आलं ना असं.
नाही झाली ना काय?
ए हा, काय पटकन त्याला खोकला बिकला
नाही म्हणून मी घेऊन नाही आलो, गाडीमध्येच ठेवलं असं.
रक्त काढला माझ्या.
हा मग तेच ना.
होतोय का नाही? हे ये.
इकडे बाय.
ये इकडे इकडे इकडे.
ओ काल्या, कम here, इकडे.
त्याला ते कावले घेत नाही का? त्यांच्या कावले ह्या कावल्यांमध्ये जाते का तो?
नाही.
नाही त्यांच्यात नाही घेणार ते लोक. काल इकडे.
जातो ना कधी कधी.
कधी कधी जातो.